झाला. लाडक्या बहिणींपुढे सरकारला निर्णय घ्यावाच लागला असून अखेरकार लाडक्या बहिणींची जी मागणी होती ती या ठिकाणी सरकारने पूर्ण केली असून आता सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्यासाठी सरकारने सर्व अधिकाऱ्यांना आदेश या ठिकाणी दिले असून आता डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. आता सर्वच लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड होणार आहे. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून सरकारने आता लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस देण्याचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. सरकारने आता दिवाळी बोनस म्हणून ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता देण्याचा निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जास्त रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. सुरुवातीला सरकारने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता म्हणजेच की एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले. मात्र या एक हजार पाचशे रुपयांनी लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड होणार नव्हती. त्यामुळे लाडक्या बहिणींची अशी मागणी होती की दिवाळी सणानिमित्त आमच्या खात्यावरती दिवाळी बोनस या ठिकाणी जमा करण्यामध्ये यावं आणि त्यानुसार सरकारने आता एक नव्हे तर दिवाळी बोनस म्हणून दोन हप्ते जाहीर केले असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता दिवाळी बोनस वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी झाली असून सरकारने सर्व अधिकाऱ्यांना आणि बँकांना देखील तातडीच्या सूचना दिल्या असून आता डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. सरकारने स्पष्टपणे सांगितले की राज्यातील प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोडच झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने राज्यातील प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता दिवाळी बोनस या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता पहिला टप्पा सुरू करण्यासाठी मंजुरी या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. दिवाळी बोनस आता तीन टप्प्यांमध्ये वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा पद्धतीने दोन ते तीन टप्प्यांमध्ये दिवाळी बोनस वाटप होणार असून आता पहिला टप्पा सुरू करण्यामध्ये येत आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस म्हणून ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होणार आणि त्याचबरोबर तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आणि त्याचबरोबर सर्वात आधी दिवाळी बोनस मिळवण्याकरिता काय करावे लागणार याबद्दलची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही देखील दिवाळी बोनस कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता लक्षपूर्वक पाहत चला, अखेरकार सरकारला निर्णय घ्यावाच लागलेला आहे. लाडक्या बहिणींची जी मागणी होती ती अखेरकार सरकारने पूर्ण केली असून आता लाडक्या बहिणींना दिवाळी पावली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. पूर्णपणे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला असून आता डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. ज्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत त्याच बँकेच्या खात्यावरती दिवाळी बोनस म्हणून ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला आहे. सरकारने एक नव्हे तर दोन हप्ते जाहीर केले असून आता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की राज्यातील प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड झाली पाहिजे आणि त्यानुसार आता राज्यातील प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आला आहे. मुख्यमंत्र्यांनी सकाळीच नऊ वाजून शेहेचाळीस मिनिटाला बैठक बोलावली आणि त्या बैठकीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना दिवाळीमध्ये नेमकं काय गिफ्ट द्यावं असं मुख्यमंत्र्यांना प्रश्न पडला आणि त्यातच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डायरेक्ट दिवाळी बोनस देण्याचा निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये द्यावे देऊ असं या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं असल्यामुळे आता पूर्णपणे ही जी काही रक्कम आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार आहे. डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची पूर्ण तयारी ही सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आली असल्यामुळे आता कोणत्याही बहिणीला नाराज व काळजी करत बसण्याची काहीच गरज नाही असं देखील सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलेलं आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींनो सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लाडक्या बहिणींची नवीन यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे आणि या यादीमध्ये ज्या लाडक्या बहिणींचं नाव असेल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस या ठिकाणी जमा होणार आहे. दिवाळी बोनस म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होणार आहे. आणि जर तुमचं यादीमध्ये नाव जर नाही आलं तर त्या ठिकाणी तुम्हाला काहीच मिळणार नाही, म्हणजेच की तुम्ही या ठिकाणी बोनसपासून वंचित राहू शकता. आता यादीमध्ये येण्याकरिता काय करावं लागणार आहे ते देखील मी सांगणार आहे. म्हणजेच की आता यादीमध्ये नाव येण्याकरिता तुम्हाला दोन कामे करावी लागणार आहेत. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर दिवाळी बोनस मिळवण्याकरिता आता प्रत्येक लाडक्या बहिणींना दोन छोटीशी कामे करावी लागणार आहेत आणि ही कामे केली तरच तुमच्या बँकेच्या खात्यावरती दिवाळी बोनस म्हणून ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा होणार आहे. आता लाडक्या बहिणींना कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्यापूर्वी आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अजून एक अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम तर जमा होणारच आहे, मात्र त्या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सतर्कतेचा देखील इशारा या ठिकाणी देण्यामध्ये आलेला आहे. थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. सध्या जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता लाडक्या बहिणींची फसवणूक होत असल्याची देखील या ठिकाणी आता बातमी समोर आलेली आहे. आता या ठिकाणी सोशल मीडियावरती कोणत्याही या ठिकाणी फेक लिंक व्हायरल होत आहेत आणि अशा लिंकवरती जर तुम्ही क्लिक केले तर तुमची फसवणूक होण्याची दाट शक्यता असते. आता बघा, सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना दोन कामे या ठिकाणी करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे आणि त्यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम कोणतं आहे तर तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी बोनस मिळवण्यासाठी म्हणा किंवा ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जर तुम्हाला मिळवायचा असेल तर त्याकरिता लाडक्या बहिणींना दोन कामे करावी लागणार आहेत. आणि यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम कोणतं आहे तर आता लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या आणि ई के वाय सी करताना फक्त लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरतीच क्लिक करून ई के वाय सी करा. जर तुम्ही इतर कोणत्याही लिंकवरती क्लिक केले आणि त्या ठिकाणी जर ती लिंक म्हणजेच की ती फ्रॉड लिंक असेल तर तुमची त्या ठिकाणी फसवणूक होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे फक्त सरकारच्याच म्हणजेच की ऑफिशियल वेबसाईटवरतीच ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करा. किंवा तुम्हाला जर घरबसल्या मोबाईलमध्ये ई के वाय सी करता येत नसेल तर तुम्ही सी एस सी सेंटर किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये ई के वाय सी पूर्ण करू शकता. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून पहिलं महत्त्वाचं काम या ठिकाणी करण्याचं सांगण्यामध्ये आलं आहे ते म्हणजेच की प्रत्येक लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणी ई के वाय सी करतील तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस या ठिकाणी जमा होणार आहे. आता पहिलं महत्त्वाचं काम तर सर्वांना माहीत झालं, त्यानंतर आता दुसरं जे काम आहे ते सर्वांना करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यामध्ये आलं आहे की बोनसची जी रक्कम आहे म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये फक्त आता आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. म्हणजेच की जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यावरती पैसे जमा जमा होणार नाहीत. फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती आता या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता या ठिकाणी बोनस जमा होणार आहे. त्यामुळे आता ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करणे अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने लाडक्या बहिणींना दोन कामे करण्याचे आवाहन करण्यात आले आहे आणि ही दोन कामे केली तरच तुमच्या खात्यावरती आता बोनसची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आता तुमचा असा प्रश्न असेल की नेमकं हे बोनस कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होणार, तर आता लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यामध्ये आलेला आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार, तर सरकारच्या माध्यमातून आता तीन टप्प्यांमध्ये पैशांचे वितरण करण्याचे जाहीर करण्यामध्ये आले असून पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा पद्धतीने दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वितरण होणार आहे. त्यानुसार आता सरकारने जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये बीड असेल, त्यानंतर जालना, लातूर, अकोला, पुणे आणि नागपूर यांसारख्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये पैसे जमा होतील. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा पद्धतीने दोन ते तीन टप्प्यांमध्ये या ठिकाणी रक्कम जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. आता सुरुवातीला सरकारने सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा वाटप केला, मात्र पंधरावा हप्ता वाटप करायला सरकारला फार या ठिकाणी फार उशीर झालेला होता. त्यामुळे सरकारवरती लाडक्या बहिणींची आपल्याला नाराजी बघायला मिळत होती आणि त्यामुळे आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी या दिवाळी सणानिमित्त लाडक्या बहिणींच्या खात्यावरती बोनस जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली असून याच दिवाळी सणाच्या कालावधीमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की तीन हजार रुपये या ठिकाणी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता तुमचा असा प्रश्न असेल की नेमके हे बोनस कधीपर्यंत मिळणार, तर आता समोर आलेल्या माहितीनुसार येत्या पाच ते दहा दिवसांमध्ये म्हणजेच की याच दिवाळी सणाच्या कालावधीमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दिवाळी बोनस म्हणून या ठिकाणी तीन हजार रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच की सर्व गोष्टींचा जर एकंदरीत जर विचार केला तर त्या पाच ते दहा दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होतील अशी शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.